तुमचं
तुम
बरं पांडुरंग पांडुरंग तुंगार.
हा
मी आलो तोय घरी आलो.
आला हो,
मग तो काल मला देवळात झोपवलं रे.
तू देवळात झोपायच्या लायकीच आहे तू.
का
तो लग्न का रे?
नाही झालं.
नाही का बरं?
नको
ए
म्हणून महाराज शंभर रुपये सोडले.
ए अरे बोला ना, त्याचं त्याचं पाचशे टपके दे रे पुढं.
ये ना टपके. हो थांबा.
हा बर, हा तो लग्न कार्य झालं,
बोला बोला.
नको.
तो बायकोला पाहुणे पाहायला बरे का? हा आरशीला ती तुझ्याही झोपेली घरी का रे सायकड्याला?
बायकोला
मग लग्न होईल नाही?
बरं तुझं लग्न झालं?
ते लग्नाच्या आधी चार पोरं होते पहिल्या नवऱ्याचे.
नाही एकच
बरं याचं लग्न झालं, आपल्याला काय आमंत्रण नव्हतं.
लग्न झालं नाही? नाही आमंत्रण नव्हतं पुढे.
नाही, लॉकडाऊन मध्ये झालं.
बरं लग्न झालं, मोठ्या नोकरी लागला,
बरं तुझं लग्न झालं?
लय
मोठी नोकरी,
लग्न झालं का?
लय मोठे नोकरी.
लय मोठी नोकरी. एखादा जज झाला असेल, जज,
काय जज म्हणजे काय?
वर वर
एक वकील,
त्याच्यावर
चेज म्हणजे
I I I त्याच्यावर नाही,
एखादा हा एखादा I P I, एखादा I P I P S I, त्याच्यावर
नाही.
तुम्हाला शिक्षण
एखादा
पुढे
शिक्षण मंत्री.
हा एखादा आमदार, खासदार,
आमदार, खासदार,
अरे वरून खाली येतो काय
शिक्षण मंत्री,
शिक्षण मंत्री नाही.
मग एखादा गृहमंत्री,
गृहमंत्री,
नाही मी
पंतप्रधान, मग नाही
नाही
मग तू करतो काय?
असा कोणचा करतो काय तू काम नेमका? मुंबईला सध्या इड नाही हा, मुंबईला आहे.
करतो काय? हा कागद यायची तो
मुंबईला काय करतो रे? अय कागद यायचो तर मी आता ऐकलं संडासचे डबडे नीट करतो म्हणे.
नाही नाही.
त्या आईचा कागद यायचो तो.
शंभर रुपये सोडले दादा.
वा वा वा.
सांग ना ज्ञानेश्वर भाऊ ना, सांग ना ज्ञानेश्वर भाऊचा कायदा, सांग ना ज्ञानेश्वर भाऊचा लई.
दुर्योधन दुर्बुद्धी, हो दुर्योधन दुर्बुद्धी करून भीमाची रळी, भीमाची रळी.
भीमाची रळी.
भीमाची रळीला
अन द्रौपदीच्या मंदिरी खरं सांगा आज कोणाची पाळी.
पाळीला रे राम माझ्या रामा. अरे रे रे सावळ्या रामा रामा रे माझ्या राम माझ्या रामा चला रे रामा रे दे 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 रे दे दे रे दे दे रे दे दे
आवा यक्षाट मिळून, आवा यक्षाट मिळून आटकट कौरव बसली सभा, बसली सभा. अन सभेत येता भीम दुर्योधन उठून राये उभा.
अरे सावळ्या रे रामाना माझ्या रामा,
या
रामाना माझ्या रामाना माझ्या रे रामा माझ्या रामान. चाल धीरे रामाना धीरे दी दिग दिग दी दी.
पतिव्रत म्हणे दुर्लभा, ऐका दुर्लभा. अन खरं सांगा द्रौपदी आहे न कोणाची वल्लभा.
वला वला रे रामन माझ्या रामा रामन माझ्या रामन माझ्या रामन सावळ रामा तळ दिरे रामा दिरे दी दी दिरे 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 दी दी
तुम्ही ऐका वनमाळी. आणि द्रौपदीच्या मंदिरी खरं सांगा आज कोणाची पाळी? आर्य दुर्योधन नित्य छळीतो जाऊन द्रौपदीला, आर्य जाऊन द्रौपदीला.
रे रामा रे राया रे रामा राया हरे रामा राया
टाळकरी
रामा धीरे दी धीरे दी धीरे धीरे दी दी
आर्य दुर्योधन बघा नित्य छळीतो जाऊन द्रौपदीला, आर्य जाऊन द्रौपदीला.
रे रामा रे राया रे रामा राया नाय
पिण्या
हरे रामा राया नाय
सूर वाजव सूर.
रामा धीरे दी धीरे दी धीरे धीरे दी दी
पाच भ्रतार द्रौपदीचे पाळी निवडून सांगा मजला, पाळी निवडून सांगा मजला.
मजला रे रामा रे राया रे रामा राया नाय
हे टाळकरी
हरे रामा राया नाय हरे रामा राया नाय रामा धीरे धी धीरे धी धीरे धीरे धी धी
आर्य दुर्योधनाचा रे शब्द ऐकून चैन पडे ना द्रौपदीला, चैन पडे ना द्रौपदीला.
पतिला रे रामा रे राया रे रामा राया ना
शाबास.
पिण्या इकडे.
हरे रामा राया ना रामा धीरे धी धीरे धी धीरे धीरे धी धी
बघा मंडळी, दुःशासनानं द्रौपदीचे वस्त्र फेडले. दुर्योधन त्या द्रौपदीला छळू लागला.
अरे पिन्या
सरपंच सरपंच साहेब, दुर्योधन त्या द्रौपदीला सांगतोय, सांग कुणाची पाळी. देर त्या भाऊजाईला म्हणतोय, हे द्वापारात घडलंय. दुर्योधनाचा शब्द ऐकून द्रौपदी रडू लागली. अरे एका खांबावर रचली द्वारका, अरे एका खांबावर रचली द्वारका, माझा हरी कुठे गेला, माझा हरी कुठे गेला.
गेला.
अन देवकीचा रे पुत्र श्रीहरी स्वप्नामध्ये गेला.
भले भले रे रामाला माझ्या रामा. अरे रे रे सावळ्या रामा रामाने माझ्या रामा माझ्या रामाने. चला धीरे रामा धीरे दी दी ग दी ग दी दी.
बघा मंडळी, तो भगवंत त्या द्रौपदीच्या स्वप्नात गेलाय. सरपंच साहेब, देव कुणाचं उसणं ठेवीत नाही बरं का. द्रौपदी हाताला चिंदी बांधली होती, ते सुद्धा उसणं भगवंतानी फेडलं. भगवंत त्या द्रौपदीच्या स्वप्नात गेलाय आणि स्वप्नामध्ये जाऊन त्या द्रौपदीला काय म्हणतोय,
बर.
शेषाची पाळी आली जाऊन सांग दुर्योधनाला, आज दुर्योधनाला. शेषाची पाळी आली जाऊन सांगावं आग दुर्योधनाला, जाऊन सांगा दुर्योधनाला. आणि एवढा शब्द ऐकता दुर्योधन कष्टी मोठा झाला.
अरे.